श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत महिलांनो? छान आहेत ना? मजेत राहा, आनंदी राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर उद्यापासून आपलं दत्त सप्ताह, उद्यापासून तयारी चालू होणार आहे सगळ्यांची गुरुचरित्र पारायणाची. तर मी तेच सांगेल तुम्हाला, आपल्या केंद्र जे असतात बघा, सेवेचे जे केंद्र आहेत, मठ आहेत, दिंडोरी प्रणित मठ असोत किंवा आपले जे केंद्र आहेत, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह चालू होणार आहे. तर करोडो करोडो लोक ह्या सेवेमध्ये भाग घेत आहेत. जे आपला सप्ताह चालू होणार आहे केंद्रांमध्ये, जवळजवळ सात हजार केंद्र आहेत आपली, त्या केंद्रांमध्ये सामूहिक असा सप्ताह चालू होणार आहे आणि करोडो लोक भाविक जे असतात सेवेकरी ते भाग घेणार आहेत. तर जो पाचवा वेद आहे आपला गुरुचरित्र ग्रंथ, याचं पारायण चालू होणार आहे. बऱ्याच महिलांना प्रश्न होते, मी प्रश्नाचे उत्तर का देण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हाला माहिती का? कारण मला असं वाटतंय की जे कोणी नवीन सेवेकरी समजा एवढे आपल्याला प्रश्न विचारतात, त्याच्यातला एक जरी नवीन सेवेकरी असला आणि त्याला उत्तर जर मिळालं नाही तो नाराज होईल आणि कुठेतरी त्याच्या म्हणजे गुरफटत जातात लोक. माझ्यावरून सांगते, मी सुरुवात जशी माझी केली होती सेवेची, आपल्याला कुठेतरी प्रश्न निर्माण होतात आणि आपल्याला पॉझिटिव्ह किंवा उत्तर व्यवस्थित नाही मिळाली तर आपलं मग मन अस्थिर होतं आणि जे मन आपलं देवाकडे स्वामींकडे वळतं ते कुठेतरी म्हणजे त्याला विस्कटत जातं, मनातल्या शंका ज्या जास्तच हे होत जातात. म्हणून मी प्रयत्न करते एक छोटासा की तुमचे मी प्रश्नांची उत्तरं देऊ शकेल. म्हणजे मी ता एक दोन तासानंतर चेक करत राहते मोबाईल आणि हेच आहे, बाकी नंतर बघेल मी नंतरचे प्रश्न. पण गुरुचरित्र हा ग्रंथ जर करत असणार तर याच्यासारखं पुण्य कुठेच नाही. मी तुमच्या प्रश्नांना थोडं जरी मला असं वाटतं की एखाद्याला पॉझिटिव्ह वाटतं, व्यवस्थित उत्तर भेट भेटलं असेल तर तर मी नक्कीच तो प्रयत्न करत आहे. बाकी काही एक नाही, माझा तो एक म्हणजे अट्टहास आहे की मी प्रत्येकाला व्यवस्थित उत्तर देऊ शकेल एवढी शक्ती स्वामींना सांगते की मला बुद्धी द्या आणि व्यवस्थित उत्तर किंवा रिप्लाय जो असतो तो सन्मार्गाने न्या. फक्त मला फक्त थोडी सेवा करायला मिळते, दुसरं काही एक नाही. तुम्ही जसे सेवेकरी आहेत तशी मी पण एक सेवेकरी आहे. तर बऱ्याच एक दोन महिलांचा प्रश्न होता बघा, आता उपवास असतो आपला, आता थोडं त्याविषयीच बोलूया, मी शेअर करते आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ हा व्यवस्थित बघून घ्या. आणि मेन एक सांगेन मी तुम्हाला, जो आपला व्हिडिओ असतो ना तो व्यवस्थित बघा, तुम्हाला त्याच्यात उत्तर प्रश्न सगळं मिळून जाईल. काही म्हणजे सगळे आपले टाकलेत, मांडणी कशी करावी तो एक आहे, वाचन कसं करावं, सगळे व्हिडिओ अवेलेबल आहेत. मी काही कारण आहे म्हणून मी अगोदर टाकले नाही तर आत्ता टाकले असते व्हिडिओ, पण मला थोडं जा आहे काम, मी सांगेल तुम्हाला, फक्त महाराजांवरती अवलंबून आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत नेत नाही आहे. जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल. तर मी आता सुरुवात करते आपल्या विषयाला.
तर मी दादांना मठात फोन केलेला होता. तर बऱ्याच महिलांचे उपवास असतात बघा. मग एका ताईंचा मला प्रश्न होता की शेंगदाणे का नाही चालत ताई. आता त्यांचाही प्रश्न होता, समजा त्यांना त्यांनी कुठून तरी समजा त्यांना माहिती वा किंवा वाटत असेल किंवा माहिती कोणी सांगितली असेल की शेंगदाणे चालतात, तर मग त्यांचा प्रश्न होता शेंगदाणे का नाही चालत ताई. मी जस्ट आत्ताच फोन केलेला होता मठामध्ये दादांना, कारण मी स्वतः खाल्ले नाही आहे कधी, हं मी खरं सांगेल, स्वामी माझ्यासमोर बसलेले तिथे. तर मी भगर खाल्लेली नाही, साबुदाणा पण खाल्ला नाही आणि शेंगदाणे पारायण काळात सात दिवस जो असतो उपवास आला मी फलाहार घेतलेले आहेत. पण मला काय वाटलं की समजा मी करू शकते, माझ्यात म्हणजे स्टॅमिना आहे, सगळ्यांचा स्टॅमिना सारखा नाही राहत का, तर खायचा प्रॉब्लेम येतो किंवा गोळ्या औषधी असतात बऱ्याच महिलांच्या. तर मग मी दादांना आता जस्ट फोन केला आणि विचारलं, तर दादा पण नाही बोलले मला की नाही चालत ताई म्हणून. भगर साबुदाणा विचारला मी त्यांना आणि आपले शेंगदाणेही विचारले, पण ते नाही बोललेत मला. मी स्पष्ट जे आहे ते मी तुम्हाला सांगेल, उगाच मी तुम्हाला हो सांगायचं म्हणजे महाराज बघत आहेत माझे, मला माहिती नाही. मी तुम्हाला जे केंद्रातून उत्तर आले ते मी तुम्हाला इथे फॉरवर्ड म्हणजे करत आहे माझ्या याच्यानुसार. मला वाटलं होतं कुठेतरी की हो बोलावं, पण मी खाल्लंच नाही तर मी तुम्हाला कसं हो बोलू ना, असं पण असतं ना. जे मी करते सेवा तीच मी तुम्हाला सांगेल, त्याच्या व्यतिरिक्त सांगणार नाही, कारण प्रामाणिकपणा हा पाहिजे आपल्यामध्ये आणि तुमचंही तेवढंच तुम्हाला पुण्य लाभावं हे माझं आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, आपलं सांगता होत असते. सांगता ही दत्त जयंतीच्या वेळेस ही म्हणजे पुढच्या दिवशी येत असते बघा. सव्वीस तारखेला आपलं पारायण वाचन सगळं होईल, पण सांगता ही मात्र आठव्या दिवशी येत असते. असं का बरं? कारण काय असतं, स्वामी पुण्यतिथीला सातव्या दिवशी सांगता करत असतो आपण, बरोबर. तर दत्त जयंतीला असं का करतात? दत्त जयंतीला दत्त जयंतीचा उपवास असतो आपला आणि उपवास सोडल्यानंतर उपवास धरला जातो त्या दिवशी पूर्णपणे, आणि मग दुसऱ्या दिवशी आपण जो नैवेद्य दाखवत असतो आठव्या दिवशी केंद्रांमध्ये मठांमध्ये, त्या प्रकारेच मग आपणही करू शकतो. तर आपण म्हणजे या प्रकारे करायचं असतो, दत्त जयंतीचा उपवास सोडायचा. दत्त महाराजांचाही उपवास म्हणजे समजा आपण धरत असतो ना सगळे, तर मग आठव्या दिवशी आपण नैवेद्य दाखवून तो उपवास सोडायचा असतो. तर या प्रकारे करू शकतो आपण. बघा आता पारायण कालावधीमध्ये मी तुम्हाला सांगेल की डाव्या कुशीवर झोपायचा प्रयत्न करायचा आहे. आपण जेव्हा आपण झोपणार आहोत ना तर डाव्या कुशीवर झोपा. डाव्या कुशीवर आपण जर झोपलं ना, असं बोललं जातं, दत्त महाराज आपल्याला नक्कीच स्वप्न दृष्टांत असो किंवा संकेत देत असतात. झोपताना डाव्या कुशीवर झोपायचं आहे, असं नाही की रात्रभर तुम्ही डाव्या कुशीवरच झोपा, मग नंतर आपल्याला झोप लागते तोवर, आणि नंतर मग आपण दुसऱ्या कुशीवर झोपेमध्ये कुठे झालो ते आपल्याला माहिती राहत नाही, तर होऊ शकतात. त्याबद्दल विषय पण झोपताना मात्र आपण डाव्या कुशीवर झोपायचं, हा एक अट्टहास ठेवायचा आपला थोडासा. त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, बऱ्याच महिलांना प्रॉब्लेम आहे खाली बसण्यासाठी. ताई मग आम्ही टेबलावर ग्रंथ मांडला, एका ताईंचा प्रश्न होता, आणि मी खाली बसून वाचू शकतो का? तर त्याच्यात काय होतं सांगू का तुम्हाला, आपला जो ग्रंथ ठेवायचा जो पाठ आहे ना, तो पाठ आपल्याला हलवायचा नाही. मेन म्हणजे तुम्हाला कळलं नसेल मी बोललेलं जे होतं ते, तर आपण जी मांडणी असतो, मांडणी तर मांडणार आहोत, पण जो ग्रंथ आपण ठेवणार आहोत ना, ग्रंथ आपण तर हलूच, वाचन करताना हलू, तो पण प्रश्न होता एका दादांचा की ग्रंथ हलवायचा का नाही ताई. ग्रंथ आपल्या समजा थोडा हालेलच, पण जो पाठ असतो ना आपला, ग्रंथ ठेवणार आहोत तो पाठ आपल्याला हलवायचा नाही मेन म्हणजे. तर मग तुम्ही जर खाली बसणार, टेबलाच्या खाली पाठ ठेवाल तर कसं वाचन करणार? त्यापेक्षा तुम्ही वरतीच ठेवा जो ग्रंथाचा पाठ असेल, कारण म-, छोट्या मुलांसाठी त्यांचा हा प्रश्न असेल, मुलं असतील घरात तर, तर आणि खुर्ची टाकून घ्या तुम्ही त्या पद्धतीने. ज्याला कोणाला खाली बसायला त्रास होत असेल काही हरकत नाही, तुम्ही खुर्ची घ्या, खुर्चीवरती बसून तुम्ही पारायण वाचन करू शकता, काही हरकत नाही. तुम्ही सोप्यावर म्हणजे तो आपल्याला वर्ज्य काय, फक्त गादी तक्क्या जे असतात ना ते वर्ज्य, रेग्युलर आपलं जे अंथरूण असतं ना ते अंथरूण पण तुम्हाला समजा मॅटवर बघा, चटई आहे, थंडी आहे, थंडीचे दिवस आहे, त्रास होतो कमरेला वगैरे, आपला स्त्रियांचा बराच त्रास असतो बऱ्याच महिलांना, तर तुम्ही मॅटवर झोपायला कंबर हे होईल, म्हणजे आपल्याला पण त्रास व्हायला नको, तर तुम्ही ब्लँकेट वगैरे जाड असतं बघा, गोधड्या असतील तुमच्या चांगल्या, त्या घेऊ शकता, धुवून चुन घ्यायचे आता आज उद्यामध्ये, आणि आपण मग त्या काळामध्ये त्या गोधड्या टाकल्या ना खाली तरी चालेल, नरम करून घ्यायचं, तुम्हाला अवेलेबल होईल तसं ते अंथरूण व्यवस्थित आपण तेच टाकायचं रोज. मग या पद्धतीने करायचं. गादी आणि तक्के हे वर्ज्य असतात आपल्याला, ह्या बाकीच्या गोष्टी चालतील. आता कपड्यांचं पण तसंच, आता बऱ्याच महिलांचा काय प्रश्न आला की ताई कपडे मी नवीन आणू का जोडी? मग तुम्हाला सांगू आपण बघा हरतालिका येते, वड वटपौर्णिमा येते, आपण दुसरे कपडे परिधान करत असतो ना, नव्याच्या नव्या साड्या असतात बघा आपल्याकडे ठेवलेल्या, मग त्या तुम्ही परिधान करू शकतात पारायण वाचनाच्या कालावधीमध्ये त्या परिधान करू शकतात तुम्ही. तुम्ही असं नाही की म्हणजे पारायणासाठी तुम्ही दुसरं आणा असं नाही. आता माझा मी एक कपडे ठेवून दिलेले आहेत म्हणजे मी त्याच्यासाठीच ठेवते, म्हणजे पारायण कालावधीसाठी. तुमच्याजवळ असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही काय करायचं, तुमच्याजवळ ज्या नव्या साड्या असतात आपल्या, ज्या मी आत्ता बोलली पूजेसाठी त्या परिधान करतात, त्या साड्या तुम्ही यूज करू शकतात पारायण वाचन करण्यासाठी. नंतर तुम्हाला सांगेल म्हणजे उठू शकतो का. आता बऱ्याच महिलांचं काय आलं, ताई दोन टप्प्यात आपण शारीरिक प्रॉब्लेम आहे का ताईंना, तर मी दोन टप्प्यात वाचू शकते का? तुम्हाला सांगू का, एका टप्प्यात सांगितलेलं असतं की वाचायचं एका बैठकीत, पण समजा तुम्हाला त्रासच आहे, शारीरिक त्रास आहे किंवा मुलं लहान आहेत बघा, आपण झोपी मुलांना झोळी टाकून मग वाचत जर मुलगा जर उठला तर आपल्याला बघावं लागेल ना, आपले स्वामी थोडीच ना बोलणार तू मुलगा संसार सोडून मग मलाच धरून बस, तसं नसतं स्वामींचं. खरंच तुम्हाला त्रास आहे शरीराचा किंवा घरात खूप लहान बाळ आहे तर तुम्ही जो अध्याय संपला तो थांबायचा, लक्षात ठेवायचं आणि उठा, परत बाळाला घ्या, त्याला झोपी लावा, काय खाऊ पिऊ घाला, नंतर आपण वाचायचं. फक्त आपल्याला काय सकाळचा तीन ते दुपारचे चारच्या आत वाचायचं आहे, बारा ते साडेबारा, बाराला पाच कमी असताना आपण थांबून घ्यायचं वाचन बारा चाळीसपर्यंत, आणि नंतर मग आपण वाचन करू शकतो. तर तुम्ही दोन बैठकीत मग असं जर तुम्हाला खरंच प्रॉब्लेम असेल ना तर करू शकतात. फक्त तुम्हाला सांगू का, मनात काही शंका आणू नका, बिनधास्त करा. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, आपले जे स्वामी आहेत ना त्यांना फक्त तुम्ही आई वडिलांच्या जागी मानून करा.
माझे स्वामी करणारे ते असतात, आपण तर कोणीच नाही आहेत करणारे, सेवा करणारे तेच आहे सगळं. फक्त त्या जागी की माझ्या आईला कधीच वाईट वाटणार नाही, मी जी सेवा करते ना हे तुम्ही मनात आधी घर करून घ्या आपल्या आणि मग सेवा करा. बघा तुम्हाला कसं वाटतं ते. खरंच तुम्ही सात दिवस पारायण केलं ना त्याच्यानंतर स्वतः सांगा, एक असं वेगळ्या प्रकारचं तेज तयार होतं आपल्या चेहऱ्यावरती पारायण कालावधीनंतर. सारखं म्हणजे आपल्या घरात गोमूत्र वगैरे शिंपडायचं, कारण माहिती का या सात दिवसामध्ये आपल्या घरात सूक्ष्म रूपात दत्त महाराज वास करत असतात. जो ग्रंथ आपण वाचत असतो ना तर सूक्ष्म रूपामध्ये दत्त महाराज हे वास करत असतात आपल्या घरामध्ये, म्हणून आपण गोमूत्र वारंवार शिंपडायचं आहे. आता ज्याला शरीराचा त्रास आहे, वॉशरूमला जायचं आहे तर तुम्ही जाऊ शकतात. गेल्यानंतर आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत वॉशरूममधून आल्यानंतर, म्हणजे अर्ध्यामध्ये उठले तुम्ही वाचन करता करता तर, आणि गोमूत्र शिंपडायचं स्वतःवरती सगळं तिथे आणि नंतर आपण जायचंय. आणि असंही मी तुम्हाला सांगेन, जेव्हा पण तुम्ही वॉशरूमला जाणार आहे या सात दिवसात तुम्ही जो पारायण करेल तो, तर त्याने सहसा हा सात दिवसासाठी हे आपण करून घ्यायचं की वॉशरूम गेल्यानंतर हातपाय धुवायचे, कारण आपण पारायण करत असतो, आपण कसं देवांजवळ जातो आणि घरात तेच पाय वावरणे हे बरोबर नाही, कारण दत्त महाराज आपल्या घरात असतात. म्हणून वॉशरूममधून निघालं की हातपाय धुवायचे बाथरूममध्ये जाऊन आणि नंतर मग आपण घरात वावरायचं. या गोष्टी थोड्या करायच्या. जेवणाचे नियम जास्त बर्डन आणू नका. सात दिवस तुमचे कुठे निघून जातील ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही, मी सांगते, खूप सुंदर निघून जातात. आता एका ताईंचा प्रश्न होता, ताई मासिक धर्म आलेला आहे माझा, तो पण प्रश्न मी केंद्रात विचारला दादांना, त्यामुळेच म्हणजे थोडा उशीर झाला, पण मी त्यांना रिप्लाय दिलेला होता तरी सांगते. तर ताई माझे मिस्टर पारायण करत आहेत घरात आणि माझा मासिक धर्म आलेला आहे, तर मी स्वयंपाक करून देऊ शकते का? तर कसं चालेल ताई? कारण आपले जे जो ग्रंथ वाचन करत असतो त्याला पूर्ण सेवेकरीसारखं दत्त महाराजांसारखं जीवन व्यतीत करायचं आहे, तर त्यांना आपल्या हाताचं जेवण कसं चालेल? नाही चालत. मी विचारला दादांना प्रश्न, मी त्यांना नाहीच उत्तर दिलं होतं आणि तो सगळ्यांना पण माहिती होईल, म्हणजे कोणाचा असा प्रॉब्लेम असेल तर नाही चालणार. पिरियडचं जर आपल्या हातचं असेल आणि जर घरात पारायण तुम्ही कराल तर आपण घरात वावरत असतो ना, तर नाही चालत. आणि एका ताईंचा प्रश्न होता की ताई पिरियडचा मला सा पाचवा सहावा दिवस आहेत सुरुवातीचे, तर मग घरात मी ब बसवेल कोणाला तरी घरातल्या व्यक्तीला वाचन करायला आणि मग मी नंतर कंटिन्यू करते. तुम्हाला सांगू का, हे गोष्ट माझ्या बाबतीत स्वतः घड म्हणजे घडलेली होती मागच्या वेळेस केंद्रात केलं तेव्हा. मला घरात पारायण करायचं होतं, पण महाराजांची इच्छा असेल की मी मठात करावं म्हणून मी मावशींना विचारलं मठामध्ये. माझा पाचवा दिवस येत होता पहिल्या दिवशी जो होता पारायण काळातला, तर मग मावशी स्वतःच मला बोलल्या की घरात नाही चालणार, कारण घर अशुद्धच राहतं, घर कुठे हे राहतं, म्हणजे असं नाही चालत.
तर तू घरी नको करू पारायण, केंद्रात कर. मग मला पाचवा दिवस येत होता पहिल्या दिवशी, पहिला सप्ताहाचा जो होता कालावधी, तर मावशी बोलल्या तुझ्या मुलाला बसव पहिल्या दिवशी. मग मी सहाव्या दिवसापासून मी स्वतः गेली होती. पहिल्या दिवशी माझ्या मुलाला बसवलं होतं पाठ मांडण्यासाठी, पहिल्या दिवशी ना त्यालाच पाठवलं होतं पाठ मांडायलाही, आणि पहिल्या दिवशी त्याला बसवलं मुलाला, आणि दुसऱ्या दिवसापासून मग मी कंटिन्यू केंद्रात केलं होतं. पण घरात मावशी नाही बोलल्या. आणि समजा तुमचं शरीर म्हणजे आहे व्यवस्थित आहे, तुम्हाला काही त्रास नाही पिरियडचा वगैरे व्यवस्थित वाटतंय तुम्हाला, तर तुम्ही मग पाचव्या दिवसापासून घरात तुम्ही करू शकता. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं घर नीट अँड क्लीन एकदम एकदम स्वच्छ करायचं आहे. ज्या रूममध्ये आपण करणार आहोत पारायण, गोमूत्र पूर्ण साफ करा. पहिल्या दिवशी तुम्ही कमी अध्याय वाचलेत ना तरी चालतील मग, आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही कव्हर करा ते अध्याय. पहिल्या दिवशी तुम्ही चौथा पाचवा दिवस सांगते मी, चौथा नाही सांगते, पाचवा दिवस येईल ना आपला, केस वगैरे शुश्रूषित करायचे, धुवून घ्यायचे सगळं, आणि गोमूत्राने पूर्ण रूम क्लीन करायचा, सगळं क्लीन करून तुम्हाला जर त्रास नसेल तर सांगते हं मी, तर मग तुम्ही पोथी केव्हा आहे म्हणजे जसं तुम्हाला आता सगळं आवरायला लेट होईल बरोबर, तर तुम्ही आपले पहिल्या दिवशी न एक ते नऊ अध्याय आहेत बरोबर ना, तर तुम्ही दोन तीन अध्याय वाचून घ्या, जेवढं होईल सुरुवात करून द्या. दुसऱ्या दिवशी तुमच्याकडनं जर हँडल होत असेल तर पूर्ण करून घ्या. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. मग पाचवा किंवा सहावा दिवस जर तुमच्या घरात करायचं असेल, पण तुम्हाला घर पहिले म्हणजे पूर्ण शुश्रूषित व्यवस्थित करायचे, गोमूत्र शिंपडून साफ करून पुसून पासून घ्यायचं घरात, आणि नंतर मग तुम्ही करायचं आहे, शुद्धता लागेल हे तुम्हाला सांगेल. आता एका ताईंचा प्रश्न आहे की पाट माझं घर छोटं आहे, तर मग छोटं आहे तर ताई मांडणी बाजूला मांडते मी, समोर मांडली ना आपण तर ती समोर न मांडता बाजूला माझ्या बाजूला मांडते आणि मग बाजूला मांडते आणि पु-, नंतर बाजूला मी ग्रंथ ठेवते. तर अशा पद्धतीने मी ठेवलं तर चालेल का? नक्की चालेल. छोटं घर आहे, जागा नाही आहे, तर तुम्ही ॲडजस्ट करून फक्त पाठ हलणार नाही आपला ग्रंथाचा, एवढी काळजी घ्या, तुम्ही मांडू शकतात, काही हरकत नाही. आपलं घर छोटं आहे मग तेवढं महाराज समजून घेतील. नंतर पुढचं सांगते मी, सुतक हे किती पिढ्या पाळायचं. सुतक हे तुम्हाला सांगू का, तीन पिढ्यांपर्यंत पाळा. जर आलंच तुम्हाला सुतक पाळायचं, नाहीतर नका पाळू, ठीक आहे. तीन पिढ्या जर आलं मध्येच तर सुतक सांगते मी तुम्हाला. आता मासिक धर्म आपल्याला सांगितलं मी, सगळे प्रश्न झालेले आहेत मासिक धर्माविषयी. मध्ये कोणाची येईल असं तुम्ही करू नका, म्हणजे आपली तारीख असेल तर करू नका, कारण माहिती असूनही आपण पाऊल उचलू नका. आणि तेच सांगेल तुम्हाला, सुतक तीन पिढ्यांपर्यंत पाळा, जास्त नाही पाळ पुढे पाळायचं नाही. जर आलं तर मग आपण कंटिन्यू करून घ्यायचं. जास्त जवळचं आलं तुम्हाला सुतक तर कोणी भेटलं तर त्याच्याकडून वाचून घ्या. तर हे बरेचसे प्रश्न होते महिलांचे, बऱ्याचशा गोष्टी होत्या त्या मी तुम्हाला सांगितल्या आणि बऱ्याच याच्यातून तुम्हाला माहिती झाल्या असतील काय काय करायचं काय काय नाही. तर या प्रकारे आपल्याला करायचं आहे. घाबरू नका, बिनधास्त तुम्ही गुरुचरित्र पारायण करा. पहिलं तर सांगेल घाबरू नका, विश्वास ठेवा मनात आणि महाराज आहेत बघायला. तुम्ही मनापासून सेवा केली ना, चुकले जरी तुम्ही, तुम्हाला सांगते, तुम्ही बोल पहिले तर असं बोलू नका की मी चुकलो का, माझ्याकडनं असं झालं का.
महाराज आहेत, फक्त तुमचा भाव जर खरा असेल ना तर काही प्रश्न नाही आहे. थोडंफार चुकलं ना तर आपली आई महाराज आहे ते समजून घेतील, म्हणून घाबरू नका, बिनधास्त पारायण करा. तुम्हाला सांगेन काही हरकत नाही, बिनधास्त पारायण करा. फक्त मनातला भाव पूर्ण ठेवा आणि आपल्याला जे नामस्मरण आहे ते चालू ठेवायचं, बाकी काही करू नका. आपली सेवा चालू ठेवायची. कुठे सात दिवस निघतील तुमचे कळणार सुद्धा नाही तुम्हाला. तर चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.